हे बघा, इतके सारे लाडू बनवून झाले आमचे, पटपट पटपट बांधले आम्ही तिघींनी पण मस्तपैकी. हे बघा ना, मम्मीने त्यांच्या रामफळाच्या झाडाला किती सारे रामफळ आलेले, भयंकर. मस्त.
हाय, चला.
<laughs> काय करायचं आता लाडू.
लाडू बनवायचे.
हे बघा, खजूर, तूप इथं आणि हे ड्रायफ्रुट्स टाकायचे, काजू बदाम आणि हे गोडुंबी. इकडे बघा मल्हारचं झोप झाली आत्ताच. चल ना. आणि बिचारे आमच्या आई आजारी झाले, सर्दी खोकला थंडी ताप असं काही झालंय त्यांना. मी गेले होती हॉस्पिटलमध्ये पण सलाईन चालू होतं आणि त्या झोपलेल्या होत्या, मग मी त्यांना काही उठवलं नाही. बघा बघा कशी पकडली पॅन्ट हातामध्ये. तर आमचं आता जेवण वगैरे झालंय दुपारचं. सो मग सगळं काही घरातले कामं वगैरे आवरले आणि मी रेडी झाले, कारण की मी चालली आहे बाहेर. बाहेर म्हणजे माझ्या मम्मीच्याकडे चालली आहे सहज असंच. सो चालली तिकडे आणि आई बरं नाही, आईंना सर्दी खोकला वगैरे आहे, तर आई हॉस्पिटलमध्ये गेल्या आहे. काल पण जाऊन आल्या, इंजेक्शननी काही बरं नाही वाटलं, सो आज सलाईन लावलंय. सो आता मग मी त्यांच्याकडे पण चक्कर मारून येते. तर काहीच मी आली आहे आता मम्मीच्या घरी. सो इकडे मम्मीला बनवायचे आहे काय म्हणतात त्याला, खारी खोबऱ्याचे लाडू. सो मी आली आहे आणि इकडे आजी बसली आहे उन्हामध्ये.
थांबा मा बघ.
ऊन घेती का ग? जेवली का?
जेवले ना बाई, वांग भात पोळी आणि
हा बरं.
शेव.
आणि इकडे मल्हार झोपलाय. काय रे? होय मोले, जेवला का ग? हा जेवला.
मग मग आम्ही जेवलो.
आणि इकडं तुमच्या झाडाला रामफळ तर लय चाले ग, खूपच रामफळ आहे बघा ना, किती दिसतंय बा. बापरे, खूप आहे का ह्या वर्षी? हे बघा ना किती रामफळ आहे. आणि इकडे मम्मी <laughs> काय करायचं आता लाडू.
हाय, चला.
हे बघा इकडे हे पण टाकायचे ना ग खजूर, खजूर तूप इथं आणि हे ड्रायफ्रुट्स टाकायचे, काजू बदाम आणि हे गोडुंबी, गोडुंब्या ते ह्या काजू बदाम सारखेच लागते खायला, मी खाऊन बघितलं.
लाडू बनवायचे आता. हो, मग कसं टाकायचे?
आणि डिंक आणि इकडे आता तूप टाकलंय, तुपामध्ये हे सगळं फ्राय करून घ्यायचं आणि हे करायचं, गूळ पण मेल्ट करावं लागेल. आणि इकडे हे दळून आणलेलं खारीक आणि खोबऱ्याचं बारीक केलेलं. आता इकडे ते खारीक खोबरं त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटची हे करून टाकले, त्याला ग्राइंड करून टाकले, छोटं छोटं केलंय, म्हणजे जास्त मोठे झाले असते ना त्याचे काप्स, त्याच्यामुळे. आणि आता त्याच्यामध्ये खजूर टाकली आहे. आणि वहिनी आणि मी आता लाडू बांधतो आम्ही दोघी, आणि मम्मी आम्हाला गूळ देते अजून तुपात तळून, म्हणजे की तुपामध्ये मिक्स करून थोडंसं. तर आता आम्ही आधी हे मिक्स करून घेतो आणि मम्मी पण डिंक डिंक झाला का ग?
डिंक पण टाकायचं याच्यामध्ये. हे बघ, त्याला पण थोडंसं ग्राइंड करून घ्यायचं, मग याच्यात टाकणार. हे बघा, इतके सारे लाडू बनवून झाले आमचे, पटपट पटपट बांधले आम्ही तिघींनी पण मस्तपैकी. आता मी टेस्ट करून बघते एक लाडू. इकडे वहिनी माझ्यासाठी मस्त मॅगी बनवते छान अशी. हे बघा काय गाजर आणि ते त्याच्यात सगळं टाकताय, गाजर, टोमॅटो, कांदा पण टाकला का? मस्त अशी मॅगी बनवताय. हे बघा, आता झाल्यावर दाखवते कशी बनते. इकडे बघा मल्हारचं झोप झाली आत्ताच. चल ना, काय रे, आमचा कुत्रा पण याच्यासारखाच आहे सेम, फक्त कलर वेगळा आहे. मोठेपणी तोही असंच दिसणार आहे, फक्त त्याचे केस पण जास्त आहे याच्यापेक्षा थोडेसे. काय मोल्या मोलू, काय रे, चालला आता कुठेतरी मल्हार. ओय. हे बघा ना, मम्मीने त्यांच्या रामफळाच्या झाडाला किती सारे रामफळ आलेले, भयंकर, जे की पिकताय पण थोडे थोडे पिकायला लागले असं वाटतंय, काढावे लागतील बहुतेक. हे बघा पूर्ण झाडाला रामफळच रामफळ. इकडे सुद्धा आहे, खूप रामफळ आले ह्या वर्षी. हे बघा छान अशी वहिनीने मॅगी बनवली आहे. आता मी तिची टेस्ट करून बघते. मम्मी तुला आवडते का ग? पण खाती तर आहे तू.
आवडती मग, आवडती ना.
आजीला पण आवडते का ग तुला?
नाही नाही, मला नाही आवडत.
आजी नाही खात. हे बघा छान अशी वहिनीने मॅगी बनवली, सो आता खातो आम्ही. हे बघा आता मी खाऊन बघते कशी वाटते आणि वहिनीला सांगते कशी बनवली. मस्त आवडली, खरंच छान आहे, खूप मस्त आहे.
काय आलं पाय? ए पाय पाय
त्याच्यात गाजर, टोमॅटो, कांदा वगैरे सगळं टाकलंय, मस्त लागतीये.
मला.
आता मी इकडे आमच्यासाठी चहा बनवतीये. चहा ठेवलाय. ऑलमोस्ट 5 वाजले असतील आणि बिचाऱ्या आमच्या आई आजारी झाले, सर्दी, खोकला, थंडी, ताप असं काही झालंय त्यांना. मी गेली होती हॉस्पिटलमध्ये पण सलाईन चालू होतं आणि त्या झोपलेल्या होत्या, मग मी त्यांना काही उठवलं नाही, त्याच्यामुळे त्या काही आज जास्त व्लॉगमध्ये <laughs> नाही दिसत आहे. आवाजच निघत नाही डायरेक्ट, इतके डेंजर सर्दी झाली त्यांना. त्या दिवशी आम्ही ते भाटवडीला 12 गाड्याला गेलो ना, ते रात्रीचं हवा यांनी त्यांनीच झालं ना असेल ना आई इतकी सर्दी.
गोदा पार्क,
हां, गोदा पार्कला पण गेलो, सगळं आम्ही रात्रीचंच फिरलो ना त्याच्यामुळे.
आता नाही येते मला.
नाकच एकदम पॅक झाले त्यांचं. तर डॉक्टरकडे जाऊन आल्या, त्या गोळ्या वगैरे घेऊन बघू बरं वाटतंय की नाही, नाहीतर मग बघावं लागेल.
पैसे.
आमचं रात्रीचं जेवण वगैरे झालंय आता आणि आता मी चालली आहे खाली, कारण की सिम्बासोबत थोडासा टाइमपास, त्यालाही खेळवतोय. सो चलो तुम्हाला दाखवते तोही कशी मजा घेतो, म्हणजे तोही खूप खेळत असतो. मस्त राहायला लागलाय. म्हणजे पहिले 1-2 दिवसांनी त्रास दिला होता, बट आता छान राहतोय.
अरे सिम्बा
हे बघा इकडे चाललंय सिम्बाचं खेळायचं काम. सिम्बा अडकले त्याच्या पायात.
कुठं अडकलं? ए तू तर पिळ्या मारला,
त्याचे मालक त्याला खेळवताय, जसं की त्याचा टाइमपास करताय. का हो?
तुम्ही पण कसं पिळ्या मारला?
निघतो तो बरोबर, अडकून जातो तो त्याच्यामध्ये.
ए
चला चला, फिरतो इकडे तिकडे, चाललंय त्याचं खेळायचं काम.
तुझ्या लय जड आहे रे, त्याला त्याला आपल्या थोडी पातळाची आणायला लागेल.
जेवला का हो तो?
तेव्हा चावतोय बाय.
त्याचे दात सळसळ करताय बहुतेक, त्याला असं चावायला बघतो तो. का जेवला तो?
नाही जेवण त्याला 10 वाजता. सगळं चावतोय.
बघा बघा कशी पकडली पॅन्ट दातामध्ये. काय रे, सोड सिम्बा, कुठं जायचंय? चल चला. तिकडे एक दुसरं कुत्रं आलं होतं, तर हे त्या दुसऱ्या कुत्र्याला हुसकायला गेले. याला वाटलं याला सोडून गेले काय, लागला लगेच गाळायला. चल रे. ते बघ.